नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम मसालेदार, झणझणीत आणि ढाबा फील देणारा अख्खा मसूर. ही रेसिपी इतकी टेस्टी आहे ना की एकदा केली की पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल आणि एवढी सोपी आहे की केव्हाही करू शकतात. चला तर मग बघूया अख्खा मसूर कसे बनवायचे ते.
त्याला एक कप अख्खा मसूर घेऊया. त्याला स्वच्छ धुवून 4-5 तास भिजत ठेवूया. व्यवस्थित भिजला की मसूर अतिशय छान शिजतो आणि दाणेदार राहतो. मसूर जर आधीच शिजवून घेतला तर मग तो दाणेदार राहत नाही आणि मग ढाब्याचा फीलही येत नाही. इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करा. त्यात 1 चमचा जिरं, 2 तमालपत्र, बारीक चिरलेला कांदा घालून चांगलं परता. कांद्यावर थोडेसे मीठ टाका जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल, कारण या रेसिपीत कांदा अगदी लालसर करून घ्यायचा असतो. कांद्याचा जास्तीत जास्त वापर करूनच याची ग्रेव्ही बनवली जाते. कांदा खरपूस भाजेपर्यंत आपण 2 ते 3 ग्लास पाणी गरम करत ठेवूया, कारण या रेसिपीमध्ये थंड पाणी ॲड करत नाहीत, फक्त गरम पाणीच ॲड करतात. कढईत कांदा नीट परतणे हा या रेसिपीचा की पॉइंट आहे. कांदा जर छान सोनेरी झाला तर या सगळ्या मसाल्याचा बेस एकदम रिच लागतो. आता तुम्ही बघूच शकता की कांदा गोल्डन सोनेरी रंगावर खरपूस भाजून होत आलेला आहे. आता आपण मसाले टाकूया. सर्वात आधी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद घालून नीट परता. हे सर्व मसाले नीट भाजले गेले पाहिजे तरच याचा खमंगपणा येतो. लसूण पेस्ट. मग यात ठेचलेला लसूण घाला, तोही नीट परता. लसूणचा एक सुगंध दरवळला की समजा की लसूण भाजला गेला आहे. आता यात आले लसूणची पेस्ट टाका, तीही नीट परता. आले लसूणला एक कच्चेपणा असतो, तो जाईपर्यंत परतले नाही तर ती चांगली लागत नाही. आता थोडीशी कोथिंबीर घालून परता. सगळीकडे वास पसरला की समजा मसाला परफेक्ट झाला. आता यात बारीक चिरलेले 2 टोमॅटो घाला आणि नीट परता. मसाला जळू नये म्हणून वरून थोडेसे गरम पाणी टाका. टोमॅटो नीट परतले की त्यातून तेल सुटायला लागेल. मग भिजवून ठेवलेला मसूर घाला. ढाबा स्टाईल म्हटलं की थोडं तिखट पण आलंच पाहिजे ना, पण तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर मसाल्यांचं प्रमाण जरासं कमी ठेवा. आता आपण जे पाणी उकळत ठेवले होते ते यात ओता. मसूर शिजेल इतपत पाणी घाला आणि लक्षात ठेवा की पाणी हे नेहमी गरमच असावे, थंड असता नये. चवीप्रमाणे मीठ घाला व वरती झाकण ठेवून मस्तपैकी वाफ काढा. हा मसूर भातासोबत पण हेही वाटत नाही आणि फुलक्यांसोबत तर एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. अगदी ढाब्यासारखं सॅटिस्फॅक्शन मिळतं. आता तुम्ही बघू शकता की मसूर शिजत आलेली आहे आणि जो दाणा आहे तो अख्खा पण आहे आणि मऊसूद शिजलेला पण आहे. आता मी इथे ग्रेव्हीची टेस्ट अधिक वाढवण्यासाठी वरून थोडेसे लोणी घातलेले आहे.
या रेसिपीत मसूर हा दाणेदारच राहायला हवा, कारण नावावरूनच समजते की अख्खा मसूर तर अख्खाच राहायला हवा.
आता गॅस बंद करण्याआधी वरून एक छोटा चमचा गरम मसाला व भरपूरशी कोथिंबीर घाला.
लोणी, गरम मसाला आणि कोथिंबीर हे तीन इन्ग्रेडियंट्स म्हणजे चवीचा तडका. गरम मसाल्याने सुगंध, लोण्याने चव आणि कोथिंबीरीने एक फ्रेशनेस येतो. हे बघा, ग्रेव्ही किती थिक आणि क्रीमी दिसते ना? हीच ती ढाबा स्टाईल कन्सिस्टन्सी. आता गॅस बंद करा आणि अख्खा मसूर सर्व करा. एका डिशमध्ये अख्खा मसूर घाला, त्यावर थोडीशी कोथिंबीर घाला, थोडेसे आल्याचे स्लायसेस घाला आणि वरून थोडेसे लोणी घालून गरम गरम भात किंवा फुलक्यांसोबत सर्व करा. बस, आपली झणझणीत ढाबा स्टाईल अख्खा मसूर तयार आहे. जेव्हा मी ही घरी बनवली तेव्हा सर्वजण रिपीट खायला मागत होते, म्हणूनच मी तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर करते.
जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.